तर मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्याजवळ दरड कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी पर्यायी मार्गा रस्ता म्हणून आता तयार करण्यात आलेल्या कशेडी बोगदा या मार्गावरती शुक्रवारी सकाळी डोंगरातून माती कोसळण्याची घटना घडली आहे. या ठिकाणी पुन्हा मोठ्या प्रमाणात माती रस्त्यावर येण्याची शक्यता असल्यामुळे मदत ग्रुपचे प्रसाद गांधी यांनी या महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून या संपूर्ण घटनेची माहिती दिली. या ठिकाणी वरून माती महामार्गावरती घसरत असताना प्रसाद गांधी यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांच्या सतर्कतेमुळे दोन वाहने अपघातग्रस्त होण्यापासून बचावली आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील नव्यानेच उभारण्यात आलेल्या कशेडी बोगद्याजवळ शुक्रवारी सकाळी डोंगरातून माती खाली रस्त्यावरती कोसळण्याची घटना घडली. यावेळी महामार्गावरून प्रवास करणारे खेड शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि मदत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रसाद गांधी यांच्या हे निदर्शनास आल्यानंतर त्यांनी महामार्गावरून येणाऱ्या दोन कार चालकांना थांबवून सावध करून डोंगरावरून कोसळणाऱ्या मातीपासून होणाऱ्या अपघातातून त्यांना बचावलंय. आणि यानंतर या घटनेची माहिती प्रसाद गांधी यांनी तात्काळ राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी यांना दूरध्वनीद्वारे संपर्क साधून दिली आहे. तरी राष्ट्रीय महामार्ग विभागाने तात्काळ या ठिकाणी आपले कर्मचारी JCB मशीनसह पाठवून या महामार्गाची वाहतूक आता तुर्तास थांबवली आहे. त्यामुळे या महामार्गावरून कशेडी बोगद्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरील एका बाजूची वाहतूक बंद असल्यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक एकाच लेनवरती सुरू ठेवण्यात आली आहे. तरी सध्याची परिस्थिती पाहता त्या ठिकाणी मोठी दरड कोसळण्याची शक्यता मदत ग्रुपचे अध्यक्ष प्रसाद गांधी यांनी दीपवाहिनीजवळ दूरध्वनीद्वारे बोलताना दिली आहे.